Kandhar शहर व तालुका काँग्रेस कमिटीची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी कंधार तालुका शहरातून पक्षाचे सर्व पदाधिकारी, ग्रामीण भागातून प्रत्येक सर्कल वाईज कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होती. अत्यंत चांगल्या प्रमाणे अत्यंत चांगल्या वातावरणात ही आजची बैठक पार पडली आणि या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना एक प्रकारे मोकळं व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आलं होतं की सर्वांना आपल्या आपल्या पक्षवाढीसाठी आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी जे काही सूचना किंवा हे असतील ते करण्यासाठी सर्वांना या ठिकाणी व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आलं होतं आणि अत्यंत चांगल्या प्रकारच्या सूचना सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केल्या. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी आजची मी तालुका अध्यक्ष झाल्याच्या नंतर बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज झाल्या, पण विस्तृत अशी व्यापक बैठक या ठिकाणी पहिलीच बैठक तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, पक्षाच्या संघटनात्मक बाबीविषयी चर्चा, अशा बऱ्याचशा चर्चा या ठिकाणी झाल्या. आणि आजच्या बैठकीमध्ये दोन तीन गोष्टी अशा ठरल्या, सर्वांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे की येणाऱ्या भविष्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, काँग्रेस पक्ष निवडणुका इथून पुढच्या सर्व निवडणुका काँग्रेस पक्ष लढवणार. महाविकास आघाडी आमचा करण्याचा प्रयत्न राहील आणि महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पक्ष हा सर्वात मोठा घटक पक्ष म्हणून अधिकच्या जागा आणि काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरच भविष्यातल्या निवडणुका या ठिकाणी होतील. आणि निवडणुकीमध्ये उमेदवारी देत असताना जे काँग्रेस पक्षाच्या आजच्या काळामध्ये जे कार्यकर्ते निष्ठावंत होते त्या सर्वांना प्रथम न्याय देण्याचा माझा प्रयत्न राहील. त्याचबरोबर संघटनात्मक बांधणीच्या बाबतीत कंधार शहर व तालुका काँग्रेसची नव्याने पुनर्रचना करून कार्यकारिणी या ठिकाणी लवकरात लवकर करण्यात येईल. संसदेचं अधिवेशन संपल्याच्या नंतर दोन्ही खासदार, नांदेडचे आणि लातूर लोकसभेचे दोन्ही खासदार, इथली ज्येष्ठ मंडळी या सर्वांच्या उपस्थिती, जिल्हाध्यक्ष या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एक मोठी व्यापक बैठक तालुक्याची या ठिकाणी आयोजित केल्या जाणार आहे. आणि त्याच्यानंतर काँग्रेस पक्षाच्या वतीनं गाव चलो अभियान आणि शहरामध्ये घरभेटी अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी सर्वांना सोबत घेऊन राबवण्याचा माझा मानस आहे. या सर्व बाबीला सर्व कार्यकर्त्यांनी संमती दिली. सविस्तर अशी चर्चा झाली, सर्वांचे मनोगत ऐकले.
गेल्या जवळपास 3 तासापासून ही बैठक चालू होती. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात बैठक पार पडली. आजही माझं एकच जनतेला आणि कार्यकर्त्यांना सांगणं आहे, कुणी पक्षातून गेलं म्हणून पक्ष संपत नाही. ग्रामीण भागातील असेल, सर्वसामान्य जनता आजही काँग्रेस पक्षासोबत आहे. त्याच्यामुळं हा काँग्रेस पक्षाचा लढा निरंतर कायम चालू राहील. सामान्य माणसाच्या हक्कासाठी, न्यायासाठी, माझ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यासाठी, मतदारासाठी इथून पुढचा भविष्यातला लढा, वेळ पडली तर रस्त्यावर उतरून लढायची सुद्धा काँग्रेस पक्षाची कमिटीच्या वतीनं तयारी आहे. एवढंच या प्रसंगी बोलतो. धन्यवाद. Thank you.